आता आणखी एक महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीग्रस्तांना सरकारकडून एक हजार तीनशे छप्पन्न कोटींची मदत आता जाहीर झाली आहे. आठ जिल्ह्यांसाठी निधी मंजुरीचा शासन निर्णय काल जारी करण्यात आलाय. तेरा, चौदा.
एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचा आता टप्पा हा वाटप होणार आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर आता पैसे वाटप पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत असं सरकार सांगितलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांना वाटत होतं आज पीक विमा येणार का, आज सव्वीस हजार हेक्टरी मिळणार का, आज वीस हजार रुपये हेक्टरी मिळणार का, असा प्रश्न उपस्थित होता. मात्र आता त्याचा तोडगा निघालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून पुढचे सहा दिवस पैसे वाटप आता सुरू राहणार असून आता एकंदरीत जर विचार केला तर पहिला टप्पा वाटपाला मान्यता मिळालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता स्पष्टपणे डायरेक्ट कधी पैसे जमा होणार व किती जिल्ह्यात व किती तालुक्यात सर्वात आधी पैसे वाटप होणार त्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल. त्याकरिता फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप होण्यासाठी एकोणीस तालुके व अठ्ठेचाळीस सध्या स्थितीला जर विचार केला तर एकोणीस तालुके मागच्या पहिल्या टप्प्यात होते, मात्र आता अठ्ठेचाळीस तालुके घेण्यात आलेले आहेत. तसेच आता सोळा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सोळा जिल्हे व अठ्ठेचाळीस तालुके आता सरकारने निवडलेले असून या ठिकाणी पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. यादीत आता तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का, सर्व काही यादी बघण्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता महत्त्वाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप पूर्ण करत आहोत, अखेर सरकारने दिली माहिती. शेतकरी म्हणत होते की आज पैसे येणार का, उद्या येणार का, मात्र आता तीच प्रतीक्षा सरकारने संपवलेली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. बघा फक्त पीक विम्याचे पैसे नाही तर आम्ही डायरेक्ट आता नुकसान भरपाईची जेवढी काय रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप करणार आहोत. म्हणजे जेवढी रक्कम आहे ती पूर्णपणे आता वाटप करणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. डायरेक्ट रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येईल, त्यामुळे कसली काळजी व चिंता आता तुम्हाला जास्त काय करत बसण्याची गरज पडणार नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता आलेली आहे. तर नेमके आता कोणते अठ्ठेचाळीस तालुके आहेत, त्या अठ्ठेचाळीस तालुक्यांच्या यादीत जर तुम्ही ज्या तालुक्यात राहता तुमच्या पण तालुक्याचं नाव आलं ना, डायरेक्ट तुम्हाला आता सतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळेल, त्यातली त्यात अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई मिळेल. हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात येतील. मग तुम्हाला कसली काळजी करत बसायची नाही आणि चिंता करत बसायची नाही, कारण तसा मोठा निर्णयच आता राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आपण शेतकऱ्यांसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला यामध्ये आता नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप होणार आहेत त्या याद्या आलेल्या आहेत. तर इकडे बघा आता सरकारने पाच विभागातील म्हणजे इकडे बघा आता छोटे मोठे जे काही विभाग असेल त्यातील जिल्ह्यांची निवड केलेली आहे. काही विभागातले चार जिल्हे घेतले आहेत, काही विभागातले सहा, काही विभागातले तीन तर काही विभागातले पाच जिल्हे निवडलेले असून आता त्या जिल्ह्यात आम्ही पैसे वाटप करत आहोत असं सांगितलं आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात आजपासून पैसे जमा होणार आहेत आता त्यांची नावे सांगतो. आता त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही सर्व बघायला मिळेल. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघा आता आनंदाची बातमी आली. यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली व सरकारने सांगितलं की आता प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन कामे देखील करा. जर आतापर्यंत पैसे जमा झाले नसतील तर मग त्याचं कारण म्हणजे सरकारने सांगितलेली तुम्ही ती दोन कामे केली नसतील, ही दोन कामे केली तरच तुम्हाला पीक विम्याचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत. ही देखील गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे. अन्यथा ही कामे केली नाहीत तर तुम्ही पैशापासून वंचित राहू शकता. हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. तर चला यामध्ये बघू शकता आता मोठा निर्णय झालेला आहे. कोणती कामे करायची ती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. व्हिडिओ नक्की नक्की आता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही जर ती कामे केली तर तुमचं नाव पीक विम्याच्या पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत नाव आल्यामुळे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात सतरा हजार रुपयांचा पीक विमा जमा होईल. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई जमा होईल. आता त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला त्यापूर्वी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आता सर्वात आधी वाटप होणार आहेत त्यांची यादी आलेली असून यामध्ये सरकारने काय केलेलं आहे तर आता सोळा जिल्हे निवडलेले असून अठ्ठेचाळीस तालुके एक निवडले आहेत. सोळा जिल्ह्यांचं नाव पहिल्या टप्प्यासाठी जाहीर केलं आहे व अठ्ठेचाळीस तालुक्यात एक सरकार सर्वात आधी हे पैसे आता सोडणार आहे म्हणजे वाटप करणार आहेत. आता त्यांचीच नावं लिस्ट आता तुम्हाला वाचून दाखवतो. तर इकडे बघा आता यामध्ये पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे, दुसरा कोणता आहे तो पण जाहीर झालेला आहे. तर पहिला जिल्हा नाशिक जिल्हा. तर बघा आता नाशिक जिल्ह्याचं पण नाव यादीमध्ये सरकारने आता घेतलेलं आहे. तर या नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे आम्ही वाटप करत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर इकडे बघा आता नाशिकमध्ये हेक्टरी सतरा हजार रुपयांची रक्कम ही जाहीर केलेली आहे. दिवाळी मोठी भेट आता नाशिककरांना मिळणार असून नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामध्ये आता तालुक्यांची यादी पण आलेली आहे. यादीमध्ये आता पहिला तालुका येवला तालुका. येवला तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत, कारण येवला तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना काळजी करायची गरज नाही. त्यानंतर पैसे वाटप होणारा यादीतील दुसरा तालुका मनमाड तालुका. मनमाड तालुक्यात जर तुम्ही राहत असाल तर या तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत, म्हणजेच की शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. त्यामुळे मनमाड तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी सरकारकडून आलेली आहे. त्यानंतरचा तालुका जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता सिन्नर तालुका. हा जो सिन्नर तालुका आहे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सतरा हजार रुपयांचा पीक विमा, अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई ही टोटल रक्कम आता पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये, डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाही. आता सर्वात मोठा दिलासादायक आनंददायी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यामुळे आता काळजी करत बसू नका, कसली चिंता करत बसू नका.
ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता सरकारकडून तुमच्यासाठी आता प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजेच की जाहीर झालेली आहे. त्यानंतरचा पैसे वाटप होणारा जिल्हा म्हणजे इकडे बघू शकता तो जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तर चला आता एकोणीस जिल्हे देखील बघायला मिळत आहेत. मात्र पहिला टप्पा सोळा जिल्ह्यात होणार असून पुढचे कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी सरकार पीक विमा नुकसान भरपाईचे आता पैसे जमा करणार आहे त्यांची पण यादी दाखवत आहे. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण यादीत जर आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं, सरकारने टाकलेलं असलं तर डायरेक्ट सतरा हजार पीक विमा सरसकट मिळेल व अठरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाईचे पण मिळणार आहे. तो आता तुमच्या तालुक्याचं नाव सरकारने घेतलंय का, तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलंय का, पीक विमा आज मिळणार, तर त्या सर्व याद्या आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या आहेत. तर बघा आता पैसे वाटप होणारा पुढचा जिल्हा जाहीर झालेला आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा लातूर जिल्हा आहे. आता या लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघा हेक्टरी सतरा हजार रुपयांची रक्कम लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होईल. तर काहींच्या बँक खात्यात अठरा हजार पाचशे रुपये टोटल पैसे आता वाटप होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करू नका, कसली चिंता करू नका. तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण आता दिलासा मिळणार आहे. तर यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची पण नावे सांगत आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे व कोणते दोन कामे करावे लागतील ते पण सांगतो, कारण ती दोन कामे जर केली नाही तर मग तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार नाहीत. कोणती कामे करायची आहेत सर्व माहिती आता पाहण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी बघा आता पुढच्या याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या आहेत. सरकारने स्पष्टपणे आता आदेश देऊन तातडीची माहिती दिलेली आहे. शेतकरी म्हणत होते की आज येणार की उद्या येणार, मात्र आम्हाला खरी तारीख देखील सांगा. तर इकडे बघा पीक विमा नुकसान भरपाई सरकारने जाहीर केले व सरकारने सांगितलं आज आम्ही सहाशे कोटी जाहीर केले, आता दीड हजार कोटी जाहीर केले, पण शेतकरी म्हणत होते कुठं गेले, आले नाही. मात्र आता त्याचंच उत्तर मिळालेलं असून तेच पैसे आज तुमच्या बँक खात्यात प्रत्यक्ष जमा होतानाच तुम्हाला बघायला मिळणार आहे. ज्यांना आज मिळायचे नाहीत त्यांच्या बँक खात्यात उद्यापर्यंत हे पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघा अखेर आता मंजुरी दिली आहे, सर्वांना पैसे मिळणार असून आता जिल्ह्यांची यादी आलेली असून यामध्ये सरकारच्या माध्यमातून पुढचे जिल्हे हे स्पष्टपणे जाहीर झालेले आहेत. आता यामध्ये फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघा सरकारने सांगितलं आहे की आता आम्ही मंजुरी दिली असून आता ते तेरा हजार कोटी म्हणजे इकडे बघा जी रक्कम मागच्या वेळी जाहीर केली होती त्यातील पैसे मिळणार आहेत. तर आता सध्या स्थितीला एक हजार तीनशे कोटींचा म्हणजे जी रक्कम आहे त्याचा दुसरा टप्पा आता वाटप होणार असून ज्यांना रक्कम मिळाली नाही त्यांच्या बँक खात्यात हा टप्पा वाटप होणार आहे. म्हणजे जे शेतकरी म्हणत होते आम्हाला पीक विमा आला नाही, आम्हाला कधी मिळणार, आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही, त्यांच्याकरिता एक हजार तीनशे कोटी रुपये आता जाहीर झालेले असून त्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता ज्यांना पैसे मिळाले मिळालेले नव्हते ते शेतकरी मात्र आज आनंदी होणार आहेत, कारण त्यांच्यासाठी सरकारने हा खूपच मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. तरी ते सांगितलं आहे की आता कुणीही काळजी करत बसू नका, हे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती शंभर टक्के जमा होऊन जातील असं पण सांगितलं आहे. तर चला कोणत्या जिल्ह्यामध्ये आता हे जमा होणार आहेत, त्या नेमके जिल्ह्यांची काय नावे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे आता वाटप होणार आहेत, त्यांची देखील यादी आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघा आता आलेल्या माहितीनुसार सरकारने मंजुरी दिलेली असून आता एक हजार तीनशे कोटी रुपये वाटप होत आहेत. तर चला पुढचे कोणते तालुके आहेत, जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पुढच्या दोन तासापर्यंत देखील पैसे जमा होऊ शकतात, त्यांची नावे सांगतो. तर इकडे बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे धाराशिव. आता हा जो धाराशिव जिल्हा आहे, धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. धाराशिव जिल्ह्यासाठी सरकारने वेगळाच निधी जाहीर केलेला असून शंभर कोटींच्या पुढचा निधी आता एकट्या धाराशिव जिल्ह्याला बघायला मिळत आहे. त्याआधी दोनशे कोटींपेक्षा अधिकचा निधी जाहीर केलेला होता. तर आता यावेळेस देखील चांगला निधी सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयांचा पीक विमा टाकणार आहोत असं सरकारने सांगितलं. तर अठरा हजार पाचशेची नुकसान भरपाई पण आता टाकणार आहोत. हे पैसे आता जमा होणार असून शेतकऱ्यांची दिवाळी गोड, लक्ष्मीपूजन आता गोड झालं असं देखील आपण बोलू शकतो. कारण तसा मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. तर यामध्ये बघा काही तालुके पण आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये कळंब तालुका आहे. कळंब तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार असून कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप होणार आहे. तर इकडे बघू शकता कळंब तालुक्यामध्ये डायरेक्ट आम्ही पूर्णपणे निधी वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता प्रत्येक एक ना एक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. खूप दिवसानंतर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता कोणीही काळजी व कसलीही चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय आता प्रसिद्ध झालेला आहे. तर या ठिकाणी बघा पुढील क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत त्याचं पण नाव या ठिकाणी आलेलं आहे. तर इकडे बघा तालुका पण आहे परंडा तालुका. आता परंडा तालुक्यात जर तुम्ही राहत असाल तर आता तुमच्या पण बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट पैसे वाटप आता पूर्णपणे केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण काळजी करायची गरज पडणार नसून डायरेक्ट आता पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. त्यामुळे आता चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. परंडा तालुक्यात देखील सतरा हजार ते अठरा हजार रुपयांची पीक विम्याची रक्कम ही मिळून जाईल. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाईची रक्कम पण मिळून जाईल. त्यामुळे कसली काळजी व तुम्हाला आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये, कारण की हा एक सर्वात मोठा आनंददायी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी झालेला आहे. त्यामुळे आता तुम्ही कसली काळजी व चिंता आता जास्त काही करत बसू नका, कारण की आता महत्त्वपूर्ण काम सरकारने आता शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. तर चला आता कोणते दोन कामे करायचे आहेत ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पीक विमा वाटपाच्या यादीत येईल व सरकारकडून तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होतील. जर ती दोन कामे सरकारने सांगितलेली तुम्ही पूर्ण केली नाही तर तुमचं नाव यादीत येणार नाही व तुम्हाला पीक विमा पण मिळायचा नाही. हे देखील शेतकरी मित्रांनो आता लक्षात घ्या. मग ती नेमकी कोणते दोन कामे करायची आहेत ते एक तुम्हाला आता सुरुवातीला सांगतो. त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहेत, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पाहण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला.
तर या ठिकाणी बघा आता आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो पैसे वाटप होणार आहे. आता पुढचे जिल्हे पण जाहीर झालेले आहेत, त्यातच पहिलं आता काम तुम्हाला करायचं आहे. तर इकडे बघा, जर आता तुम्हाला पीक विम्याचे सतरा हजार रुपये पाहिजे असतील, म्हणजे इकडे समजा आता सतरा हजार रुपये तुम्हाला पाहिजे असतील तर आता तुम्हाला एक पहिलं काम करायचं आहे, फार्मर I D काढली नसेल तर काढून घ्या. आता बऱ्याच जणांनी काढलं आहे, मला मला पण माहिती आहे, मात्र काही शेतकरी असे आहेत की त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. फार्मर I D शिवाय पुढचे कोणतेही कामे तुमचे होणार नाहीत. पीक विमा म्हणूनच नाही तर शेतीचे आता इथून पुढे जी काय सरकारी कामं असतील त्याला फार्मर I D लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता फार्मर I D देखील शेतकरी मित्रांनो काढून घ्या. जर नाही काढले तर मग अडचण होऊ शकते, हे देखील तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मग पीक विमा मिळणार नाही, पीएम किसानचे पण दोन हजार रुपये मिळणार नाहीत. मग आता बघा पीक विम्याच्या पहिल्या यादीत तुम्हाला वाटत असेल आपलं नाव यायला पाहिजे व सतरा हजार रुपयांचा जो काही पीक विमा आहे तो आपल्याला मिळायला पाहिजे असं वाटत असेल तर काही करून फार्मर I D जेवढी आहे तेवढी काढून घ्या. फार्मर I D काढल्या पहिलं काम झालं. अजून पुढची दोन कामे करायची आहेत. आपलं आधार कार्ड असतं ना, हे आधार कार्ड काय करा आपल्या मोबाईल नंबरशी लिंक करून टाका. होय, मोबाईल नंबरशी जर लिंक केलं मग काय अडचण राहणार नाही. मोबाईल नंबरशी एवढं लिंक करून ठेवा, म्हणजे काय होईल, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक ठेवल्यावर तुम्हाला सरकारने पैसे पाठवले की ॲक्युरेट जेवढी खातं आता तुमचं आधार कार्ड खातं लिंक असल्यामुळे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात येतील. सतरा हजार पाठवले तर सतरा हजारला सतरा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. अठरा हजार पाठवले तर अठरा हजारला अठरा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील, पूर्ण पैसे मिळतील. त्यामुळे आता ही देखील गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता देखील आता करत बसण्याची शेतकऱ्यांना गरज पडणार नाही असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता यामध्ये पुढील काम कोणतं करायचं आहे. आता ई के वाय सीचं एक काम करायचं आहे. आता ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, सर्वांनीच करायची. आता असं काही जण म्हणत होते की सरकार म्हणलं ई के वाय सी न करता पैसे देणार आहोत, मात्र ई के वाय सी करा, जरी देणार असले तरी तुमच्याच फायद्याची राहणार आहे. ई के वाय सीचा फायदा पण आहे, ॲक्युरेट रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल, इकडे तिकडे काय जाणार नाही, जेवढे पैसे आहेत तेवढे मिळतील. ई के वाय सीमुळे पीक विमा लवकर मिळेल, नुकसान भरपाईचे पैसे हे अडकायचे नाहीत तुमच्या बँक खात्यात. तिकडून वाटप केल्यानंतर सर्वात आधी पैसे तुमच्या बँक खात्यात येतील, त्यामुळे तुम्हाला ई के वाय सीचं देखील काम करायचं आहे. तर चला कोणती कामे करायची ती तर सांगितलं, मात्र आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होत आहे व कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाईचे पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, ते सर्व काही बघायला मिळेल. आता फक्त राहिलेला दोनच मिनिटाचा व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून तुमच्या जिल्ह्याचं नाव मात्र कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती माहिती आपण देऊ. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता पीक विमा वाटप होणारे जिल्हे पण सरकारने जाहीर केलेले आहेत. काय सांगितलं आहे तर इकडे बघा, इथे सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होता की नेमका पीक विमा मिळणार तरी किती, जिल्हे किती आहेत व कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे सांगतात असं शेतकऱ्यांना वाटायचं. तसेच या ठिकाणी बघा पुढच्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी आता आलेले असून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. लक्ष देऊन आता ही माहिती बघा असं इथे सांगितलं आहे. त्यानंतर पुढे सांगितलं आहे की बँक खात्यात पैसे आता ऐन दिवाळीमध्ये जमा होण्यास सुरुवात अशी देखील माहिती आलेली आहे. ही बातमी देखील काल टीव्हीवरती आलेली होती, कारण एकनाथ शिंदेंनी निर्णय घेतल्याची काल माहिती मिळाली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. शेतकऱ्यांना पैशाची कमतरता पडू देणार नाहीत असं देखील सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही कसली काळजी व जास्त करून काही चिंता आता करत बसू नका. मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता सर्वात मोठी खुशखबर ही तुमच्यासाठी आलेली आहे. तर चला यामध्ये आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची तुम्हाला नावे सांगतो. तर इकडे बघा, आता स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून यादी आलेली असून आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, सर्व काय बघायला मिळेल. आता फक्त लक्ष देऊन बघा. तर या ठिकाणी बघा, आता स्पष्टपणे आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा जिल्हा तो देखील जाहीर झालेला आहे, तो म्हणजे बीड जिल्हा. आता बीड जिल्हा मराठवाड्यातील जिल्हा आहे. बीड जिल्हा कायम चर्चेत असतो. तर या ठिकाणी बघा, बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता जमा होणार आहेत. तर इकडे बघा, या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता एक हजार रुपयांपेक्षा जी पीक विमा भरला होता, म्हणजे एक हजार रुपये देऊन ज्यांनी पीक विमा भरला होता त्यांच्या बँक खात्यात तर पैसे येणार, मात्र ज्यांनी पीक विमा भरला नाही त्यांना देखील पीक विमा देण्याची तयारी आम्ही करत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. तर इकडे बघा, आता यामध्ये जिल्ह्याचं नाव आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात देखील पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर केज तालुका आहे, त्याही ठिकाणी पैसे पूर्ण वाटप होणार असून हा जो केज तालुका आहे याही ठिकाणी पैसे मिळतील. त्यानंतर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा तालुका वडवणी तालुका आहे. वडवणी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहेत, पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता काळजी करायची नाही, डायरेक्ट पैसे तुम्हाला मिळणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता शेतकऱ्यांसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की तसा एक मोठा निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेला आहे, जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे, नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत, पुढच्या याद्या देखील लवकरच येणाऱ्या व्हिडिओ देणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.